मिरज कोल्हापूर रस्त्यावर मद्यपी चालकाने सुसाट वेगाने चारचाकी वाहन चालवून तिघांना उडवल्याची घटना एक गाढव जागीच ठार तर तिघेजण जखमी पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतले आहे मिरज कोल्हापूर रस्त्यावर सुसाट वेगाने जाणाऱ्या चारचाकी वाहनाने तिघांना जखमी करून एका गाढवाला ठार केल्याची घटना घडली आहे चारचाकी वाहन राष्ट्रीय महामार्ग बोगद्याच्या सुरक्षा कठड्याला धडकल्यानंतर पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतले चारचाकी वाहन कर्नाटकचे असून लालसा नदाप राहणार विजापूर असे चालकाचे नाव असल्याचे समजते चालक हा मद्यधुंद अवस्थेत असताना चारचाकी वाहने सुसाट वेगाने कोल्हापूरच्या दिशेने घेऊन जात होता उत्तम नगर येथे एका गाढवाला धडक दिल्याने गाढव जागीच ठार झाले रस्त्यावरून जाणारे माणिकनगर येथील दोन तरुणाला आणि एका जोडप्याला अशा चार जणांना धडक देऊन कोल्हापूर रोड नागपूर हायवे ब्रिज खाली वळणावर चालकाचा ताबा सुटल्याने सुरक्षा कट्या कठड्यावर चारचाकी वाहन जाऊन आदळले या अपघातामध्ये चारचाकी वाहनाचे मोठे नुकसान झाले यावेळी महात्मा गांधी पोलिसांना याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन चालकाला ताब्यात घेतले आहे महात्मा गांधी पोलिसात गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू असून पोलीस अधिक तपास करत आहेत ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी मिरज